श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच गणेशचरणी आणि स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कोणताही सण, उत्सव, कार्यक्रम, अगदी काहीही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गणेशाला सर्वात अगोदर स्थान दिले जाते. म्हणजेच कोणतीही पूजा वगैरे असेल तर आपण श्री गणेशाय नमः असे म्हणून देवाला प्रार्थना करतो. आज आपण अष्टविनायकाची कथा आणि अष्टविनायकाचे महत्त्व पाहणार आहोत. महाराष्ट्रातील पुणे, रायगड आणि अहमदनगर जिल्ह्यांमध्ये असलेले हे आठ गणपतीचे स्वयंभू म्हणजे स्वतःच प्रकट झालेले अष्टविनायक आहे. पहिलं म्हणजे स्वयंभू मूर्ती. या आठही गणपतीच्या मूर्ती स्वतः प्रकट झालेल्या मानल्या जातात. त्या कोणी तयार केलेल्या नसून निसर्गातून प्रकट झाल्या आहेत, म्हणून त्यांना अधिक दिव्यत्व प्राप्त आहे. गणपती हे भक्तीचे केंद्र आहे. विघ्नहर्ता, बुद्धिप्रदाता, मंगलकर्ता गणपतींची ही मंदिरे जीवनातील सर्व विघ्ने, अडचणी दूर करण्यासाठी आणि मंगलकार्य यशस्वी करण्यासाठी महत्त्वाची मानली जातात. धर्मशास्त्रीय महत्त्वानुसार स्कंदपुराण, गणेश पुराण, पद्मपुराण यामध्ये या अष्टविनायकांचा उल्लेख आहे. या यात्रेला मोक्षप्रद मानले जाते. यात्रेचा नियम. अष्टविनायक यात्रा ठराविक क्रमाने केली पाहिजे. म्हणजेच सुरुवातीला आणि शेवटी मोरेश्वर म्हणजेच मोरगावचा गणपती येथे शेवट करावा आणि सुरुवातही करावी असा नियम आहे. आठही गणपतीचे महत्त्व. मोरेश्वर ज्ञान व श्रद्धा वाढवतो. सिद्धिविनायक सिद्धी व बुद्धी देतो. बल्लाळेश्वर भक्ताच्या हाकेला धावून येतो. वरदविनायक वरदान व इच्छापूर्ती करतो. चिंतामणी चिंतेपासून मुक्तता करतो. गिरिजात्मक पार्वतीच्या तपस्येत प्रकटलेला हा गणपती आहे. विघ्नहर विघ्ने दूर करतो. महागणपती अत्यंत शक्तिशाली स्वरूप, राक्षसांचा संहार करणारा. सर्व मंदिरे पुणे जिल्ह्यातून सुकर प्रवासात आहेत. यात्रेदरम्यान निसर्गरम्य परिसर, नदी, टेकड्या, गुफा या सर्वांमुळे भक्तीबरोबर आध्यात्मिक व मानसिक शांतीही मिळते. अशी श्रद्धा आहे की एकदाच अष्टविनायक यात्रा पूर्ण केल्याने पूर्वजन्माचा त्रास संपतो आणि भक्ताला मोक्षप्राप्ती होते. मोरगावच्या मोरेश्वराची कथा. मोरगावच्या गणेशाला मोरेश्वर किंवा मयुरेश्वर असे नाव का मिळाले यासंबंधी पुराणातील सहाव्या खंडात एक कथा आहे. ती अशी: फार प्राचीन काळी गंडकी नगरीत चक्रपाणी नावाचा एक थोर राजा राज्य करीत होता. त्याला सूर्याच्या उपासनेने एक पुत्र झाला. त्याचे नाव सिंधू. सिंधूनेही सूर्याची उपासना करून अमरत्वाचा वर मिळवला. त्यामुळे सिंधू उन्मत्त झाला. अवघ्या त्रैलोक्याचे राज्य आपणास मिळावे असे त्याला वाटले. मग त्याने पृथ्वी जिंकली. इंद्राच्या अमरत्वावर त्याने स्वारी केली. इंद्राचा अगदी सहज पराभव केला. त्याने स्वर्ग व्यापला. तेव्हा विष्णूने त्याच्याशी युद्ध सुरू केले, पण विष्णूलाही सिंधूचा पराभव करता येईना. सिंधूने आपल्या अतुल पराक्रमाने विष्णूला वश केले व त्याला गंडकी नगरीत राहण्याची आज्ञा केली. मग सिंधूने सत्यलोक व कैलास यावरही स्वारी करण्याचे ठरवले. सर्व देवांना त्याने गंडकी नगरीत बंदिवासात टाकले. तेव्हा दुःखी झालेल्या देवांनी गणेशाची आराधना सुरू केली. प्रसन्न झालेल्या गणेशाने देवांना आश्वासन दिले, मी लवकरच पार्वतीच्या पोटी मयुरेश्वर या नावाने अवतार घेईन व तुमची सिंधूच्या जाचातून सुटका करीन. सिंधूच्या त्रासाला कंटाळलेले शंकर पार्वतीसह मेरू पर्वतावर राहत होते. पुढे भाद्रपद शुद्ध चतुर्थीला पार्वती गणेश पूजन करीत असता ती गणेश मूर्ती सजीव झाली. ती बालकाचे रूप घेऊन पार्वतीला म्हणाली, आई, मी तुझा पुत्र होऊन आलो आहे. याच वेळी गंडकी नगरीत आकाशवाणी झाली, सिंधू राजा तुझ्या नाशासाठी अवतार झाला आहे. गणेशाचे व सिंधूचे प्रचंड युद्ध झाले. गणेश एका प्रचंड मोरावर बसून युद्ध करू लागला. त्याने कमलासुराचा वध केला. कमलासुराच्या शरीराचे तीन तुकडे तीन दिशांना फेकले. कमलासुराच्या मस्तकाचा भाग जेथे पडला ते ठिकाण म्हणजे मोरगाव क्षेत्र. मग गणेशाने सिंधुराजाचा पराभव केला व सर्व देवांची मुक्तता केली. तेथेच गणेश भक्तांनी विनायकाच्या मूर्तीची स्थापना केली. मोरावर बसून गणेशाने दैत्यांचा संहार केला म्हणून त्याला मयुरेश्वर किंवा मोरेश्वर म्हणतात व त्या स्थानाला मोरगाव असे नाव मिळाले. मोरगाव श्री मोरेश्वर अष्टविनायकांपैकी पहिला गणपती हा मोरगावचा मोरेश्वर. या गणपतीस श्री मयुरेश्वर असेही म्हणतात. थोर गणेश भक्त मोरया गोसावी यांनी येथील पूजेचा वसा घेतला होता. श्री मोरेश्वर गणेशाचे हे स्वयंभू व आद्यस्थान आहे. प्रत्येक घरात म्हटली जाणारी सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती श्री समर्थ रामदास स्वामींना याच मंदिरात स्फुरली असे म्हटले जाते. जवळच करा ही नदी आहे. मंदिरावर अनेक प्रकारचे नक्षीकाम केलेले आहे. श्री मोरेश्वराच्या डोळ्यात व बेंबीत हिरे बसवलेले आहेत. या मंदिराच्या भोवती बुरुज सदृश्य दगडी बांधकाम प्राचीन काळापासून आहे. पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात मोरगाव हे ठिकाण आहे. मोरगाव हे पुण्यापासून सुमारे सत्तर किलोमीटर अंतरावर आहे, तर बारामतीपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे.
महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचा खंडोबा हा मोरगावपासून अगदी सतरा किलोमीटर अंतरावर आहे. या तीनही ठिकाणापासून मोरगावला जाण्यासाठी सार्वजनिक वाहतुकीची सोय आहे. श्री चिंतामणीची कथा. फार प्राचीन काळी अभिजित नावाचा एक राजा होता. त्याच्या पत्नीचे नाव गुणवती. सारे काही व्यवस्थित होते, पण राजाला पुत्र संतान नव्हते. मग वंशपायन नावाच्या ऋषीच्या आदेशानुसार राजा राणीने वनात जाऊन तपश्चर्या केली. पुढे कालांतराने गुणवंतीला एक पुत्र झाला. त्याचे नाव ठेवले गण. गण मोठा पराक्रमी होता, पण तितकाच तापट होता. एकदा तो कपिल मुनीच्या आश्रमात गेला. कपिलांच्या जवळ चिंतामणी रत्न होते. त्या रत्नाच्या सामर्थ्याने कपिलने गणला भोजन घातले. गणराजाला ते रत्न हवे होते, पण कपिलाने ते देण्यास नकार केला. तेव्हा गणराजाने ते हिरावून नेले. कपिलाला फार वाईट वाटले. मग त्याने दुर्गादेवीच्या आज्ञेनुसार विनायकाची आराधना केली. विनायक प्रसन्न झाला व त्याचे गेलेले रत्न परत मिळवून देण्याचे त्याने कपिलाला वचन दिले. पुढे विनायकाचे व गणराजाचे घनघोर युद्ध झाले. विनायकाने गणराजाला ठार मारले. तेव्हा त्याच्या पित्याने अभिजिताने ते चिंतामणी रत्न विनायकास परत दिले. विनायकाने ते कपिलाला परत दिले, पण कपिलाने ते स्वीकारले नाही. तेव्हा विनायकाने चिंतामणी नाव धारण केले व ज्या कदंब वृक्षाखाली ही घटना घडली तेथेच तो वास्तव्य करू लागला. तो आज तागायत पुढे त्या कदंब वृक्षाच्या सभोवती एक गाव वसले. त्याचे नाव कदंबनगर. ते पुढे कदंबतीर्थ म्हणून प्रसिद्ध झाले. हे कदंबतीर्थ म्हणजे सध्याचे थेऊर व तेथील विनायक तो चिंतामणी विनायक. अहल्येचा अपहार केल्याबद्दल इंद्राला गौतमाने शाप दिला असता गौतमाच्याच आदेशाने इंद्राने तपश्चर्या केली व तो शापमुक्त झाला. त्याचे शरीर पूर्वीप्रमाणे सतेज झाले. इंद्राने ज्या ठिकाणी बसून तप केले व शापमुक्त झाला त्या ठिकाणी त्याने श्री गणेशाची स्थापना केली व तेथील सरोवरास चिंतामणी असे नाव दिले. तेच हे क्षेत्र. ब्रह्मदेवाने आपल्या चंचल मनाला स्थिरता लाभावी, ते शांत व्हावे म्हणून श्री गणेशाचे चिंतन व अनुष्ठान केले. त्यामुळे ब्रह्मदेवाच्या मनाची चंचल वृत्ती नाहीशी झाली. ही सिद्धी त्याला ज्या ठिकाणी प्राप्त झाली त्याला त्याने स्थावर क्षेत्र असे नाव दिले व तेथे चिंतामणी गणेशाची स्थापना केली म्हणून या क्षेत्राला थेऊर असे नाव प्राप्त झाले. थेऊर हे चिंतामणी अष्टविनायकांपैकी थेऊरचा श्री चिंतामणी हा दुसरा गणपती आहे. थेऊरच्या कदंब वृक्षाखाली श्री गणेशाचे ठिकाण आहे. भक्तांच्या चिंतेचे हरण करणारा म्हणून याला चिंतामणी म्हणतात. या गणेशाला डाव्या बाजूला सोंड आहे.
थेऊर येथील गणेशमूर्ती स्वयंभू आहे. मंदिराचे महाद्वार उत्तराभिमुख आहे, पण मूर्ती मात्र पूर्वाभिमुख आहे. मंदिराचे आवार प्रशस्त असून सभामंडपही मोठा आहे. देवळाच्या तिन्ही बाजूंना मुळा व मुठा या दोन नद्यांचा वेढा आहे. पुणे नजीकच्या चिंचवड येथील मोरया गोसावी या तपस्वी पुरुषाने या ठिकाणी गणपतीची उपासना करून सिद्धी प्राप्त केली होती असा ऐतिहासिक दाखला असून थेऊर येथील मंदिर मात्र मोरया गोसावी यांचे सुपुत्र चिंतामणी देव यांनी बांधले आहे. पुण्यातील पेशव्यांच्या घरातील अनेक जण थेऊरला सतत येत असत. पेशवे घराणे खूप मोठे गणेश भक्त होते. थेऊरचा विस्तार हा माधवराव पेशवे यांनी केला. माधवराव पेशव्यांचे निधन थेऊरलाच झाले. त्यांच्याबरोबर सती गेलेल्या रमाबाई यांची समाधी देखील या ठिकाणी आहे. मंदिराच्या आवारात निरगुडकर फाउंडेशन निर्मित थोरल्या माधवरावांची स्फूर्तिदायक कारकीर्द दाखवणारे कलात्मक दालन आहे. श्री सिद्धिविनायकाची कथा. सिद्धटेक हे स्थान भीमा नदीच्या काठावर आहे. या स्थानाला सिद्धटेक असे का म्हणतात व येथील गणेशाला सिद्धिविनायक असे नाव का पडले यासंबंधी एक पौराणिक कथा आहे, ती अशी. फार प्राचीन काळी एकदा ब्रह्मदेवाला वाटले आपण सृष्टीरचना करावी. यासाठी त्याने गणेशाच्या आज्ञेनुसार तपश्चर्या सुरू केली. गणेशाने त्याला एकाक्षर मंत्राचा जप दिला होता. ब्रह्मदेवाच्या उग्र तपश्चर्येने गणेश प्रसन्न झाला व तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील असा ब्रह्मदेवाला त्याने वर दिला. मग ब्रह्मदेवाने सारी सृष्टी निर्माण केली. त्यावेळी क्षीरसागरात गाढ झोपलेल्या भगवान विष्णूच्या कानातून मधु व कैटभ हे दोन राक्षस निर्माण झाले. त्यांनी ब्रह्मदेवास त्रास देण्यास सुरुवात केली. सारी पृथ्वी भयभीत झाली. तेव्हा सर्व देवांनी भगवान विष्णूला जागे केले. विष्णूचे व मधु कैटभांचे घनघोर युद्ध झाले. पाच हजार वर्षे युद्ध चालले तरी विष्णू त्या दैत्यांना मारू शकला नाही. म्हणून तो शंकराकडे गेला. युद्धारंभी तू गणेशाचे स्तवन केले नाहीस म्हणून तुला विजय मिळत नाही असे शंकर म्हणाले. तेव्हा विष्णू एका पवित्र टेकडीवर आला. तेथे त्याने श्री गणेशाय नमः या षडाक्षर मंत्रानेच श्री गणेशाची आराधना केली. त्या तपश्चर्येने विनायक प्रसन्न झाला. विनायकाच्या कृपेने विष्णूला सिद्धी प्राप्त झाली. मग त्याने मधु कैटभांना ठार केले. विष्णूला विनायक ज्या ठिकाणी प्रसन्न झाला व ज्या ठिकाणी सिद्धी प्राप्त झाली त्या ठिकाणी विष्णूने एक मोठे मंदिर बांधले व त्यात गंडकी शिलेची विनायकाची मूर्ती स्थापन केली. या ठिकाणी विष्णूची कार्यसिद्धी झाली म्हणून या स्थानाला सिद्धटेक असे म्हणतात व येथील विनायकाला श्री सिद्धिविनायक असे म्हणतात. या वेळेपासून सिद्धटेक हे स्थान गणेशाचे पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. कालांतराने ते मंदिर नष्ट झाले. पुढे एका गुराख्याला या टेकडीवर विनायकाने दृष्टांत दिला. तो गुराखी रोज भीमा नदीच्या पाण्याने गणेशाला स्नान घालीत असे.
व आपल्या शिदोरीचा नैवेद्य दाखवीत असे. तेव्हा गणेशाने त्याला सांगितले, तू स्वतः माझी पूजा न करता एखाद्या ब्राह्मणाकरवी कर. तेव्हा त्याने पुरोहित नावाच्या ब्राह्मणाकडून श्रींची पूजा सुरू केली. पुढे पेशवे काळात येथे मंदिर बांधण्यात आले अशी एक आख्यायिका आहे. सिद्धटेक श्री सिद्धिविनायक. सिद्धटेकचा श्री सिद्धिविनायक हा अष्टविनायकांपैकी तिसरा गणपती. हे भीमा नदीवर वसलेले सिद्धिविनायकाचे स्वयंभू स्थान आहे. याचा गाभारा लांबी रुंदी भरपूर मोठा आहे. तसेच मंडपही मोठा प्रशस्त आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी जीर्णोद्धार करून मंदिर बांधले आहे. मंदिरात पितळी मखर असून त्याभोवती चंद्र, सूर्य, गरुड यांच्या प्रतिमा आहेत. श्री महागणपतीची कथा. फार प्राचीन काळी गृत्समद नावाचा एक थोर ज्ञानी, अनेक विद्यांत पंडित असा ऋषी होऊन गेला. तो थोर गणेश भक्त होता. एकदा त्याच्या शिंकेतून एक लाल रंगाचा मुलगा बाहेर आला. गृत्समदाने त्याला आपले पुत्र मानले. मी मोठा झाल्यावर त्रैलोक्य पादाक्रांत करून इंद्रालाही जिंकेन असे तो मुलगा म्हणाला. मग गृत्समदाने त्याला गणांना त्वा या गणेश मंत्राचा उपदेश केला. त्या मुलाने वनात जाऊन गणेशाची आराधना केली. गणेशाने प्रसन्न होऊन त्याला प्रचंड सामर्थ्याचा वर दिला. त्याचप्रमाणे त्याला लोखंड, रुपे व सुवर्ण यांची तीन नगरेही दिली. या त्रिपुराचा नाश भगवान शिवशिवाय कोणीही करणार नाही. भगवान शिव एकाच बाणाने या त्रिपुरांचा संहार करील व तुलाही मुक्ती मिळेल असा वर गणेशाने दिला. म्हणून तो मुलगा त्रिपुरासूर या नावाने प्रसिद्ध झाला. गणेशाने दिलेल्या वरामुळे त्रिपुरासूर उन्मत्त झाला. त्याने अवघ्या त्रैलोक्यात त्राही त्राही करून सोडले. त्याने सर्व देवांनाही जिंकले. तेव्हा सर्व देव भगवान शिवाला शरण गेले. त्रिपुरासुराचा वध करण्याचे शंकराने आश्वासन दिले. मग भगवान शिव त्रिपुरासुराच्या वधासाठी मंदार पर्वतावर आले. त्रिपुरासुराचे व शिवाचे घनघोर युद्ध झाले, पण शिवाला त्रिपुरासूर आवरेना. तेव्हा नारदांनी त्यांना भेटून सांगितले की युद्धारंभी आपण विघ्नहारी गणेशाचे स्मरण केले नाही म्हणून विजय मिळाला नाही. मग नारदांनी शंकराला प्रणम्य शिरसा देव हे प्रसिद्ध अष्टश्लोकात्मक स्तोत्र सांगितले. शंकरांनी त्या स्तोत्राने गणेशाची आराधना केली असता त्यांच्या मुखातून एक उग्र पुरुष बाहेर पडला व मीच गणेश असे सांगून वर मागण्यास सांगितले. त्रिपुरासुरावर विजय मिळावा असा वर शिवाने मागितला. तेव्हा गणेशाने प्रकट होऊन वर दिला व या स्थानाला लोक मणिपूर म्हणजेच रांजणगाव म्हणतील असे सांगून गणेश अदृश्य झाला. मग शिवाचे व त्रिपुरासुराचे प्रचंड युद्ध झाले व शेवटी शंकरांनी एकाच बाणाने त्रिपुरांचा व त्रिपुरासुराचा वध केला. ही घटना कार्तिक शुद्ध पौर्णिमेला घडली म्हणून या पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा असे म्हणतात.
त्रिपुरासुराबरोबरील युद्धात यश मिळावे म्हणून भगवान शंकराने या ठिकाणी श्री महागणपतीच्या मूर्तीची स्थापना व आराधना केली. तोच हा मणिपूरचा रांजणगावचा श्री महागणपती. रांजणगाव श्री महागणपती अष्टविनायकांपैकी हा चौथा गणपती. या गणपतीला महागणपती असे म्हणतात. हे महागणपतीचे स्वयंभू स्थान आहे. पुणे नगर मार्गावर शिरूर तालुक्यात हे ठिकाण आहे. या स्थानासंदर्भात एक दंतकथा अशी आहे की त्रिपुरासुर या दैत्यास शिवशंकरांनीही काही शक्ती प्रदान केल्या होत्या. या शक्तीचा दुरुपयोग करून त्रिपुरासुर स्वर्गलोक व पृथ्वीलोक येथील लोकांना त्रास देऊ लागला. शेवटी एक वेळ अशी आली की शिवशंकरालाही श्री गणेशाचे नमन करून त्रिपुरासुराचा वध करावा लागला. म्हणून या गणेशाला त्रिपुरारी वदे महागणपती असेही म्हटले जाते. फार प्राचीन काळी हैमवती नगरीत अभिनंदन नावाचा एक राजा राज्य करीत होता. आपल्याला इंद्रपद प्राप्त व्हावे असे त्याला वाटू लागले. ही वार्ता स्वर्गातील इंद्रांना नारद मुनींकडून समजली. तो घाबरला. त्याने अभिनंदनाच्या यज्ञात विघ्न आणण्यासाठी काळाचे स्मरण केले. त्या क्षणी अकराळ विक्राळ रूप धारण करून काळ प्रकट झाला. त्याला इंद्राने आज्ञा केली, अभिनंदनाच्या यज्ञात विघ्ने निर्माण कर, त्याच्या यज्ञाचा विध्वंस कर. त्याने आज्ञा मिळताच अभिनंदनाच्या यज्ञाचा विध्वंस केला. असे नव्हे तर पृथ्वीवरील सर्वच वैदिक कर्माचा नाश केला. धर्माचा लोप झाला. देवांवर हे मोठेच संकट आले. तेव्हा सर्व देवांनी गजाननाची आराधना केली. त्यावेळी गजानन पाराशर मुनींच्या आश्रमात राहत होता. देवांच्या आराधनेने गजानन प्रसन्न झाला. मी त्या विघ्नासुराचा बंदोबस्त करतो असे त्याने देवांना आश्वासन दिले. मग गजाननाने पाराशर पुत्र होऊन विघ्नासुराशी प्रचंड युद्ध केले. गजाननाच्या प्रचंड शक्तीपुढे विघ्नासुराचे काही चालेना. तो शरण गेला. गजाननाने त्याला आज्ञा केली, ज्या ठिकाणी माझे भजन पूजन कीर्तन चालू असेल तेथे तू जाता कामा नये. मग विघ्नासुराने गजाननाला वर मागितला, तुमच्या नावामागे माझे नाव असावे, विघ्नहर किंवा विघ्नेश्वर असे नाव धारण करून या क्षेत्री वास्तव्य करावे. तथास्तु असे म्हणून गजानन म्हणाले, मी आजपासून विघ्नेश्वर झालो आहे. मी तुला माझ्या गणसमुदायात घेतले आहे. विघ्नेश्वर या नावाने जो कोणी जप करील त्यांना सर्व सिद्धी प्राप्त होतील. अशा प्रकारे विघ्नासुराचा पराभव केला म्हणून गजाननास विघ्नेश्वर किंवा विघ्नहर असे नाव या स्थानी प्राप्त झाले. मग भाद्रपद शुद्ध चतुर्थीला मध्यान्हकाळी देवांनी नैऋत्य दिशेला विघ्नेश्वर गजाननाची स्थापना केली. ही घटना ओझर येथे घडली. हाच तो ओझरचा श्री विघ्नेश्वर विनायक.
ओझर विघ्नेश्वर. श्री विघ्नेश्वर अष्टविनायकांपैकी ओझरच्या विघ्नेश्वर हा पाचवा गणपती आहे. येथील श्रींची मूर्ती लांब रुंद असून अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत गणपती म्हणून श्री विघ्नेश्वराला ओळखले जाते. श्रींच्या डोळ्यात माणिक असून कपाळावर हिरा आहे. अशी प्रसन्न व मंगलमूर्ती असलेल्या श्री गणेश विघ्नांचे हरण करतो म्हणून या गणपतीला विघ्नेश्वर म्हणतात. ही श्री गणेशाची स्वयंभू मूर्ती आहे. मंदिराच्या चारही बाजूंना तटबंदी बांधकाम असून मध्यभागी श्री गणेशाचे मंदिर आहे. कुकडी नदीच्या तीरावर असलेले हे मंदिर एक जागृत स्थान आहे. थोरल्या बाजीराव पेशव्यांनी बंधू चिमाजी आप्पा यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचा उल्लेख इतिहासात आढळतो. श्री गिरिजात्मजाची कथा. आपल्याला गजानन पुत्र व्हावा या इच्छेने पार्वतीने लेण्याद्री पर्वताच्या गुहेत बारा वर्ष तपश्चर्या केली. तिच्या तपश्चर्येने गजानन प्रसन्न झाला. तुझ्या इच्छेप्रमाणे मी तुझा पुत्र होईन, तुझे व लोकांचे मनोरथ पूर्ण करीन असा त्याने पार्वतीला वर दिला. भाद्रपद चतुर्थीला पार्वतीने गजाननाच्या पार्थिव मूर्तीची पूजा केली. ती मूर्ती सचेतन होऊन पार्वतीपुढे पुत्र रूपाने प्रकट झाली. त्या बालकाला सहा हात, तीन नेत्र व सुंदर शरीर होते. गिरिजात्मक गणेशाने बारा वर्षे या क्षेत्रात तप केले. अत्यंत बाल्यावस्थेत मोठमोठ्या दैत्यांचा संहार केला व सर्वांची जाचातून सुटका केली. याच प्रदेशात गौतम मुनींनी श्री गणेशाची मुंज केली. या प्रदेशात गणेशाचा मयुरेश्वर अवतार झाला असे म्हणतात. गिरिजात्मज श्री गणेशाने या प्रदेशात सुमारे पंधरा वर्ष वास्तव्य केले होते. त्यामुळे हे क्षेत्र अत्यंत पवित्र मानले जाते. लेण्याद्री श्री गिरिजात्मक. श्री गिरिजात्मक हे अष्टविनायकापैकी सहावा गणपती लेण्याद्रीचा श्री गिरिजात्मक. जुन्नर तालुक्यातील जुन्नर लेण्यांच्या समुदायात आणि कुकडी नदीच्या परिसरात डोंगरावर श्री श्री गिरिजात्मक गणेशाचे हे स्वयंभू स्थान आहे. श्री गणेशाची मूर्ती प्रसन्न असून ती दगडामध्ये कोरलेली आहे. मंदिर परिसरातील खडकामध्ये कोरीव काम, खोदकाम केलेले आहे. पेशवे काळात या मंदिराचा जीर्णोद्धार झाला होता. मंदिरात दगडी खांब आहेत व त्यावर वाघ, सिंह, हत्ती असे सुंदर नक्षीकाम केलेले आहे. मंदिरात जाण्यासाठी डोंगरावर सुमारे चारशे पायऱ्या आहेत. श्री वरद विनायकाची कथा. फार प्राचीन काळी भीम नावाचा एक शूर व दानी राजा होऊन गेला. त्याला मूळबाल नसल्याने तो दुःखी होता. तेव्हा तो आपल्या राणीसह अरण्यात गेला. त्याचे दुःख जाणून विश्वामित्र ऋषींनी त्याला एकाक्षर मंत्राचा जप दिला. मग राजाने उग्र तपश्चर्या सुरू केली. त्यामुळे विनायक त्याच्यावर प्रसन्न झाला.
तुला लवकरच पुत्रप्राप्ती होईल असा त्याने राजाला वर दिला. काही दिवसांनी राजाला एक पुत्र झाला. त्याचे नाव रुक्मांगद. रुक्मांगद मोठा झाल्यावर राजाने सारा राज्यकारभार त्याच्यावर सोपवला व त्यालाही एकाक्षर मंत्राचा जप करण्यास सांगितले. एकदा रुक्मांगद शिकारीसाठी वनात भटकत असता तो वाचक्वनी ऋषीच्या आश्रमात गेला. त्या ऋषीच्या पत्नीचे नाव होते मुकुंदा. रुक्मांगदाला पाणी देताना मुकुंदा त्याच्यावर अनुरुक्त झाली, पण रुक्मांगदाने तिची इच्छा पूर्ण केली नाही. त्यामुळे कामविव्हल झालेल्या मुकुंदने तू कुष्ठरोगी होशील असा रुक्मांगदाला शाप दिला. शाप मिळता क्षणी सुवर्णाप्रमाणे कांती असलेली रुक्मांगदाचे शरीर कुष्ठरोगाने विद्रूप झाले. त्यामुळे दुःखी झालेल्या रुक्मांगद अरण्यात भटकत असता त्याला नारद मुनी भेटले. त्यांच्या आदेशानुसार रुक्मांगदाने कदंब नगरातील कदंब तीर्थात स्नान केले व तेथील चिंतामणी गणेशाची आराधना केली. त्यामुळे रुक्मांगद रोगमुक्त झाला. इकडे त्या मुकुंदेची अवस्था लक्षात घेऊन इंद्राने रुक्मांगदाचे रूप घेतले व मुकुंदेची इच्छा पूर्ण केली. त्याच्यापासून मुकुंदेला पुत्र झाला. त्याचे नाव गृत्समद. हाच तो ऋग्वेदातील प्रसिद्ध मंत्र. गृत्समदाच्या जन्माची कथा सर्वांना माहीत झाली होती. त्यामुळे त्याचा पदोपदी पाणउतारा होऊ लागला. मातेच्या पापचरणामुळे सर्वजण गृत्समदाला हीन लेखू लागले. तेव्हा गृत्समदाने आईकडून सत्य जाणून घेतले व तिला शाप दिला. मग तो पापक्षालनार्थ पुष्पक वनात तप करू लागला. त्याने विनायकाची आराधना केली. त्यामुळे विनायक प्रसन्न झाला. विनायकाने त्याला वर मागण्यास सांगितले. तेव्हा तो म्हणाला, तू याच वनात वास्तव्य करून भक्तांच्या इच्छा पूर्ण कर. विनायकाने ते मान्य केले व त्या वनात राहू लागला. ते पुष्पक किंवा भद्रक वन म्हणजेच आजचे महाड क्षेत्र. या ठिकाणी गृत्समदाला वर मिळाला म्हणून तेथील विनायकाला वरद विनायक म्हणतात. गृत्समद हा गाणपत्य संप्रदायाचा आद्य प्रवर्तक समजला जातो. महाड श्री वरद विनायक. श्री वरद विनायक महाडचा वरद विनायक हा अष्टविनायकांपैकी सातवा गणपती आहे. हे स्वयंभू स्थान असून त्याला मठ असेही म्हणतात. श्री वरद विनायकाचे मंदिर साधे कौलारू असून मंदिराला घुमट आहे व त्याला सोनेरी कळस आहे. कळसावर नागाची नक्षी आहे. या मंदिरासंदर्भात एक कथा प्रसिद्ध आहे. एका भक्ताला स्वप्नात देवळाच्या मागील तळ्यात पाण्यात पडलेली मूर्ती दिसली. त्याप्रमाणे त्या व्यक्तीने शोध घेतला व मूर्ती मिळाली.
तीच या मंदिरातील प्रतिष्ठापना केलेली मूर्ती होय. मंदिरात दगडी महिरप असून गणेशाची मूर्ती सिंहासनारूढ आहे व उजव्या सोंडेची आहे. इसवी सन सतराशे पंचवीस मध्ये पेशवे काळात हे मंदिर बांधले गेले. ऐकणाऱ्या श्रोत्यांपैकी श्री अष्टविनायकाची यात्रा कोणी केली आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच ओम गम गणपतये नमः असा रोज एकशे आठ वेळा जप केल्यास आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते व मुलांच्या बुद्धिमत्तेत वाढ होते. हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रपरिवारांमध्ये तसेच नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओला एक लाईक जरूर करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गणेशाय नमः. नमस्कार.